मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे कूच करण्यासाठी जरांगे पाटलांनी जोरदार तयारी केलेली आहे. तयारीसाठी मोठ्या ट्रक्सना तयार केलं गेलंय. यातला पहिला ट्रक अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालाय. स्वतः जरांगेंनी ट्रकमध्ये बसून या ट्रकची पाहणी केली आहे. आपण बघतोय की वीस जानेवारीला मुंबईमध्ये धडकणार या भूमिकेवर जरांगे ठाम आहेत आणि त्यासाठी त्यांची सर्व तयारी देखील झालेली आपण बघतोय. काही ट्रक्स देखील याच्यामध्ये सहभागी होणार आहेत, त्यामुळे ट्रकची देखील पाहणी आता स्वतः जरांगे पाटील करतायत.
सापडितो, ट्राल्या सापडितो, ड्रम सापडिलेत, भगुने चांगले जुन्यात घ्यायचे का नवे घ्यायचे हे ठरले. कांद्याला गोण्या घेतल्यात, बऱ्याचशा गोष्टी आम्ही कपडे भरायला पेट्या आणल्यात, प्लॅस्टिकच्या पेट्या पेट्या आणल्यात, कपडे सगळे धुवून धावून चकाट करून ठेवले सगळ्यांनी. आपण आपल्यासाठी लढायचं, आपला गट एकच, आपला पक्ष एकच, आपलं पोरग मोठं करायचं, मुंबईकडे निघा.